नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगराध्यक्ष पदासाठी 7 तर नगरसेवक पदासाठी 101 उमेदवार रिंगणात, 5 उमेदवार अपात्र. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील नगराध्यक्ष पदासाठी 7 तर नगरसेवक पदासाठी 101 उमेदवारी पात्र, तर नगरसेवक पदासाठी 4 व नगराध्यक्ष पदासाठी 1 अपात्र झाले आहेत. 10 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबरपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एकही अर्ज दाखल केला नव्हता, तर नगरसेवक पदासाठी 42 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. 17 नोव्हेंबर रोजी 63 नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल झाले, तर नगराध्यक्ष पदासाठी 8 अर्ज दाखल झाले होते. 18 नोव्हेंबर रोजी छाननीत नगराध्यक्ष पदाचे 1 व नगरसेवक उमेदवारांचे अर्ज 4 अपात्र करण्यात आले. यामध्ये माजी नगरसेवक सुभाष बंडू कागले, माजी नगरसेविका पूनम राजेंद्र पाटील यांचे 2 अर्जापैकी 1 अर्ज अपात्र करण्यात आला आहे. तसेच भाजपच्या वृषाली उदय शिंदे व भरत नेमिनाथ वाळवेकर यांचा अर्ज अपात्र झाला आहे. यामुळे नगराध्यक्ष पदासाठी 7 तर नगरसेवक पदासाठी 101 असे उमेदवार रिंगणात आहेत. अपक्ष उमेदवारावर माघार घेण्यासाठी राजकीय दबावतंत्राचा वापर केला जाण्याची शक्यता आहे. 21 तारखेस अर्ज माघारी घेतले जाणार आहेत, त्यानंतरच खरे चित्र स्पष्ट होणार आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.